की सातत्याने सा-, सा-, सहा महिने त्यांच्यावर पाळत ठेवली गेली. माझा प्रश्न एवढा आहे, हा माणूस येणार आहे तर पोलीस काय झोपले होते काय? तुम्ही दिसतं कसा हल्ला केलाय? मला जर वाटतं की त्याचे कार्यकर्ते थोडेसे पुढे आले नसते तर त्याची विकेटच होती, विकेट. आणि कोण कोण मारतंय, काय त्यांचा विचारांशी संबंध? हा विचारांची लढाई आहे ना. हे अर्बन नाझी आहेत, अर्बन नाझी. नाझी कशातनं जन्माला येतात तर लोकांवरती पकड निर्माण करण्यासाठी दंगल करायची. आणि शहरीकरणाचा मुख्य हत्यार, शहरीकरणाचं राजकारण ताब्यात घेण्याचं मुख्य हत्यार हा दंगल असतं. दंगलीच्या माध्यमातून समाजात भय तयार करायचं आणि भयाच्या माध्यमातून राज्यव्यवस्था, हे जे हिटलरनी केलं होतं तेच आपल्या देशामध्ये सुरू झालंय. महाराष्ट्रात तर आता उघडपणाने दिसायला लागलंय.